नमस्कार मित्र, मी Abhijit star Infotech C N C Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सीएनसी मशीन कसं चालू करायचं हे शिकलो होतो. त्याच्यानंतर हा आपला दुसरा पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण मशीनची ओळख करून घेणार आहे आणि सोबत मशीनवरती कशा पद्धतीनं जॉब लोड केला जातो, कामाची सुरुवात कशी केली जाते ही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर चला सुरू करूया. तर मित्र, सगळ्यात पहिल्यांदा आपण या ठिकाणी पाहतो की ग्लोबल ग्लोबल हे काय आहे तर मशीन मॅन्युफॅक्चरर, म्हणजे मशीन कोणत्या कंपनीने बनवलं, तर ग्लोबल ही कंपनी आहे ज्या कंपनीचं हे मशीन आहे. या ठिकाणी आपण फानुक असं पाहतो. फानुक हे काय आहे तर कंट्रोल मॅन्युफॅक्चरर. हा जो कंट्रोल आपण पाहतो हा कंट्रोल कुठल्या कंपनीचा आहे तर फानुकचा आहे. ग्लोबल हे कंट्रोल विकत घेतं आणि बसवतं. फानुक ही वेगळी कंपनी, ग्लोबल ही वेगळी कंपनी, हे कंट्रोल मॅन्युफॅक्चरर आहे. फानुकचा कोणता कंट्रोल आपण या ठिकाणी बसवला तर त्याच्यामध्ये सिरीज असतं. जसं एखादा मोबाईल घेतल्यानंतर अपग्रेड होत जाते, वेगवेगळ्या सिरीज असतात आहे ना, नोट, नोट प्रो वगैरे तशा पद्धतीनं. तर या ठिकाणी सिरीज आहे O I T F plus, ठीक आहे. आणि ही दर साधारण चार वर्षानंतर थोडी थोडी अपडेट होत राहते, प्लस होत राहते, त्याच्यामध्ये नाव चेंज होत जातं, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इकडे येतो, नॅनो टू हंड्रेड असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. नॅनो टू हंड्रेड हे मॉडेल आहे, म्हणजे ग्लोबल फक्त एकच मशीन बनवतं का? नाही, ग्लोबल भरपूर मशीन बनवतं. C N C, V M C, V T L, H M C भरपूर मशीन. सी एन सीमध्ये पण छोटी सीएनसी, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, तर त्याला मॉडेलचं नाव दिलं जातं. जसं या ठिकाणी मॉडेलला नाव दिलेलं आहे नॅनो टू हंड्रेड. आता हे टू हंड्रेड काय आहे तर या ठिकाणी जो आपण चक पाहतो, हा याला चक म्हटलं जातं. हा थ्री जॉ चक आहे. हा चकचा जो डायमीटर आहे तो डायमीटर किती आहे, दोनशे एम एम आहे. म्हणून या ठिकाणी त्यांनी नॅनो टू हंड्रेड असं नाव दिलेलं आहे. मशीनच्या या भागामध्ये काही इन्स्ट्रक्शन ऑपरेटरसाठी दिलेलं असतात की चालू मशीनमध्ये हात घालू नये, ठीक आहे. स्पिंडल ज्या वेळा फिरत असतो त्यावेळा सगळं दरवाजा बंद असावा, त्याला आठवड्यातून एकदा हे करावं, क्लिनिंग करावं, दररोज ग्रीसिंग करावं, ह्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात. इन्स्ट्रक्शन झाल्यानंतर खाली या ठिकाणी पाहू शकता इथं चक लिहिलं आहे आणि एक प्रेशर डायल आहे, ठीक आहे. आता हे प्रेशर गेज जे आहे हे चकचं प्रेशर दाखवते. ज्या आतमध्ये मी आता तुम्हाला दोनशे डायमीटरचा चक म्हणला त्याचं प्रेशर आपण इथून कंट्रोल करू शकतो. आता बघू शकता तुम्ही आठ बारा प्रेशर या ठिकाणी ठेवलेलं आहे. हा प्रेशर वॉल्व आहे, इथून आपण हे प्रेशर असं इन्क्रीज करू शकतो, तुम्ही पाहू शकता, आणि इथून हे प्रेशर असं डाऊन केलं जातं, ठीक आहे. तर या ठिकाणी प्रेशर आपण चकचं कमी जास्त करू शकतो, ठीक आहे. आता आतल्या पार्टची माहिती घेऊया.
हा जो आहे हा चक आहे, याला थ्री जॉ हायड्रोलिक चक म्हणतात. थ्री जॉ का, तर याच्यावरती जॉची संख्या जी आहे ती तीन आहे. हायड्रोलिक का, कारण याला हायड्रोलिकनं प्रेशरनं क्लॅम्प डिक्लॅम्प केलं जातं. जॉबला पकडणे सोडणे म्हणजे त्याचं जे वर्किंग आहे ते हायड्रोलिकनं केलं जातं, म्हणून याला थ्री जॉ हायड्रोलिक चक असं म्हणतात. याच्यावरती हे जे पाहतो याला आपण जॉ म्हणतात. जॉ म्हणजे दाडा, ठीक आहे. तर याच्यामध्ये आपण जॉब पकडायचं काम करतो. हा जो जॉब आहे हा या ठिकाणी आपण होल्ड करतो. आता याला कसं पकडायचं ते मी दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याला फुटरेस्ट असं म्हटलं जातं. एकदा प्रेस केल्यानंतर चक क्लॅम्प होतो, पुन्हा प्रेस केल्यानंतर चक डिक्लॅम्प होतो. तर या ठिकाणी मी तुम्हाला आता जॉब लावून दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा जॉमध्ये जॉब पकडा, त्याच्यानंतर फुटरेस्ट प्रेस करा. या पद्धतीनं फुटरेस्ट प्रेस करून सोडा, चक क्लॅम्प होईल. अशा रीतीने चक आपला क्लॅम्प झालेला आहे. तुम्ही पाहू शकता जॉब आपण होल्ड केलेला आहे. पुन्हा एकदा ज्यावेळेला जॉब आपल्याला काढायचा असतो त्याला डिक्लॅम्प असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा फुटरेस्ट प्रेस करा, चक डिक्लॅम्प झाला, जॉब या ठिकाणी आपण रिलीज केला. म्हणजे जॉबला पकडण्यासाठी सुद्धा प्रेस करावं लागेल आणि काढण्यासाठी सुद्धा प्रेस करावं लागेल. हा जो पार्ट आहे याला टरेट हेड असं म्हटलं जातं. टरेट हेडवरती एकूण आपण आठ टूल्स बसवू शकतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नंबरिंग आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आठ पोझिशनवरती आठ वेगवेगळी टूल आपण लावू शकतो. जशी या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये दोन टूल लावलेले आहेत. हे जे टूल आहे पंचवीस बाय पंचवीसचं टर्निंग टूल आहे, याला इथं वरती वेजेस लावलेले आहेत, वेजेसने याला क्लॅम्प केलेला आहे. हे जे टूल आहे याला बोरिंग बार असं म्हणतात. हा डी ब्लॉक आहे, डी ब्लॉक नंतर स्लीव घातली जाते, स्लीव नंतर बोरिंग बार. तर अशा पद्धतीने आपण ही टूलिंग ॲडजस्ट करू शकतो. हे टूल इंटरनल कामासाठी, मतलब म्हणजे आय डीमध्ये काम करण्यासाठी, आणि हे टूल फेसिंग आणि टर्निंग म्हणजे बाहेरील काम करण्यासाठी, अशी ही अंतर्गत आणि बहिर्गत अशी दोन्ही टूल आपण याच्यामध्ये लावू शकतो. तर अशा रीतीने मशीनच्या पार्टची ओळख आपण या ठिकाणी करून घेतली, जॉबसुद्धा लोड केला. आता पुढं काय करायचं, जॉब लोड केल्यानंतर मोड सिलेक्टर स्विच हा ॲटो मोडवरती घेतला जाईल. ॲटो मोड म्हणजे काय, प्रोडक्शनचा मोड, ज्याच्यामध्ये प्रोग्रॅमला रन केलं जातं, प्रोग्रॅमला सोडलं जातं. आता प्रोग्राम कसे करायचे, काय करायचे हे तुम्हाला ट्रेनिंग घ्यावं लागेल, त्याच्यामध्ये तुम्ही ते शिकून जाल. प्रोग्राम बटन दाबा. प्रोग्राम बटन दाबल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चालू जो रनिंग प्रोग्राम आहे तो दिसेल. चेक बटन दाबा आणि त्याच्यानंतर ॲटो मोड घेतला, प्रोग्राम चेक, या ठिकाणी सायकल स्टार्ट बटन आहे. आता या ठिकाणी एक खबरदारी घेणं गरजेचं आहे की तुम्ही जॉब लावला आणि मी डायरेक्ट सायकल स्टार्ट बटन दाबलं असं नाही करू शकत. तुम्हाला पहिल्यांदा पूर्वकल्पना पाहिजे की फिफ्टी सिक्स नंबर प्रोग्राम या ठिकाणी दाखवतोय. तर खरोखर या जॉबवरती काम करणारा प्रोग्राम त्याचा नंबर फिफ्टी सिक्स आहे का? आपण हे जे टूल लावलेले आहेत त्याचे ऑफसेट आपण घेतलेले आहेत का? म्हणजे याचं सेटिंग चालू आहे का? प्रोडक्शन याच्यापूर्वी चालू होतं का? जर ते कंटिन्युटीमध्ये असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही ॲटो मोड घ्या, प्रोग्राम बटन दाबा, सायकल स्टार्ट दाबा, प्रोडक्शन तुमचं सुरू होऊन जाईल, टूल येतील आणि कटिंग करायला सुरुवात करतील. मात्र हा जॉब मी आता पहिल्यांदाच लावला असेल, याचा मी प्रोग्राम अजून बनवलेला नसेल, याचं मी सेटिंग अजून केलं नसेल तर तुम्ही ॲटोमध्ये हा प्रोग्राम रन करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला परत पहिल्यांदा नवीन प्रोग्राम बनवावा लागेल, याचं सेटिंग करावं लागेल आणि मग तो प्रोग्राम रन करावा लागेल. एकदा का तो प्रोग्राम ओके झाला की त्याच्यानंतर अशा पद्धतीचे रॉ मटेरियल तुम्ही लावत जा आणि प्रोडक्शन तुमचं होत राहील. ठीक आहे, या पद्धतीनं कामाची सुरुवात आपण करत असतो. तर अशा पद्धतीनं आपण कामाची सुरुवात कशी होणार ते पाहिलं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या जॉबचा हँडव्हीलने आउटकट कसा काढला जातो तो शिकवणार आहे. असंच आपण डे बाय डे एक एक गोष्टी शिकत जाऊ आणि हळूहळू सी एन सी मशीन काय आहे, हा सब्जेक्ट काय आहे तो समजावून घेऊ. आपलं हे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, star Infotech C N C training institute, कोल्हापूरमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये. जर तुम्हाला हे ट्रेनिंग घ्यायचं असेल, कमी वेळामध्ये याला शिकायचं असेल तर आपलं एक महिन्याचं ट्रेनिंग असतं. तुम्ही या ठिकाणी येऊन प्रॅक्टिकली या मशीनवरती प्रॅक्टिस करून सुद्धा हे ट्रेनिंग करू शकता. जर घर बसल्या शिकायचं असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आमचे पाहत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हँडव्हीलने कट कसा काढायचा ते शिकू. असंच म्हणा ऑफसेट कसा काढायचा, प्रोग्राम कसा टाकायचा, वेअर ऑफसेट कसं द्यायचं, वर्क ऑफसेट काय असतो, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एम कोड, जी कोड वगैरे. म्हणजे आपली सिरीज खूप मोठी होणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा, कारण या क्षेत्रामध्ये मराठी मुलांची संख्या खूप कमी आहे. माझी अशी इच्छा आहे की याच्यामध्ये मराठी मुलं वाढली पाहिजे. जर यूट्यूबला तुम्ही जाऊन सर्च केला, हिंदीमध्ये कितीतरी चॅनेल तुम्हाला भेटतील, यू पी, बिहार, राजस्थान, गुजरात इकडची कितीतरी मुलं त्याच्यावरती काम करताना दिसतील, पण मराठी कोणीही दिसणार नाही. आपण सुरुवात करू, तुम्ही माझ्यासोबत असाल तर नक्कीच मराठी मुलं या क्षेत्रात येतील. Thank you.